नमस्कार, ROstory मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक मराठी रहस्यकथा, रूममेट. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. या कथेमधून अंधश्रद्धा पसरवणे किंवा अंधश्रद्धेला प्रोत्साहन देणे असा कुठलाही हेतू नाही. या कथेतील स्थळ, घटना आणि पात्रे ही पूर्णतः काल्पनिक असून त्यांचा जिवंत किंवा मृत व्यक्तीशी काहीही संबंध नाही. तसे आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. चला तर उशीर न करता आपण आपल्या कथेकडे वळूया. 2011 साली श्वेताने पुण्याचे इंजिनिअरिंग कॉलेज जॉईन केले. श्वेता मूळची पुण्याबाहेरील असल्याने पुण्यात तिने आपल्या कॉलेजचेच हॉस्टेल घेण्याचा निर्णय घेतला. हे गर्ल्स हॉस्टेल कॉलेजच्या कॅम्पसजवळच होते. श्वेताला प्रियाबरोबर रूम मिळाली. दुसरा मजला, सी बिल्डिंग. रूम 3 जणींसाठी होती, पण काही कारणाने तिसरी मुलगी या रूममध्ये असाइन नव्हती केली. त्यामुळे तिसरा बेड आणि कपाट श्वेता जॉईन झाल्यापासून रिकामेच होते. पहिला एक आठवडा छान होता. नवीन क्लास, नवीन मित्रमैत्रिणी, नवीन जागा, नवीन शहर. श्वेता खूप खुश होती. घरापासून दूर असली तरी इथे तिचे मन छान रमायला लागले होते. पण अचानक दुसऱ्या आठवड्यात प्रिया, श्वेताची रूममेट, थोडी विचित्र वागायला लागली. प्रियाने अचानक रोज सकाळचे झोपायला सुरू केले. दिवसभर ती बेडवर झोपून असे आणि सकाळी श्वेता कॉलेजला जात असे. त्यामुळे श्वेताला प्रियाशी बोलायला वेळच मिळत नसे. जेव्हा कधी प्रिया जागी असेल तेव्हाही ती खूप कमी बोलत असे. श्वेताने तिच्याशी बोलायचा खूप प्रयत्न केला. तिला वाटले प्रिया आजारी असेल किंवा कसल्या तरी काळजीत असेल म्हणून बोलून पाहावे, पण प्रिया खूप कमी बोलत. एक दिवस रात्री श्वेताला तहान लागल्यामुळे अचानक जाग आली आणि तिने पाहिले की रूमच्या लाईट्स ऑन आहेत आणि प्रिया तिच्या स्टडी टेबलवर बसली आहे. प्रियाचे केस मोकळे होते आणि तिच्या समोरील पुस्तक उलटे होते. श्वेताने प्रियाला हाक मारली. एकदा, दोनदा, तीनदा, अनेकदा, पण काहीच उत्तर नाही. श्वेताने एकदा खूप जोरात हाक मारली, इतकी जोरात की रूमबाहेरही तिचा आवाज गेला. तेव्हा प्रियाने श्वेताकडे पाहिले, पण प्रियाची नजर काळीज चिरून नेणारी होती. प्रियाचे डोळे मोठे झाले होते आणि लाल रक्तासारखे दिसत होते आणि श्वेताकडे रागाने पाहून ती श्वेताला म्हणाली, झोप.
श्वेता हे ऐकून आणि पाहून भीतीने थरथरत होती. काय करावे हे तिला सुचत नव्हते. कसेबसे सकाळचे 6 वाजेपर्यंत श्वेताने डोळे मिटून घेतले. सकाळी उठल्यावर लवकर आवरून ती कॉलेजला पळाली आणि लेक्चर संपल्या संपल्या ती वॉर्डनच्या ऑफिसमध्ये आपली रूम चेंज करण्याची प्रोसेस करण्यासाठी गेली. वॉर्डनने जेव्हा तिला रूम चेंज करण्याचे कारण विचारले तेव्हा श्वेताने घडलेली हकीकत वॉर्डनला सांगितली. हे ऐकून वॉर्डनचे तोंड उघडेच राहिले. श्वेताने काय झाले विचारले असता तिला वॉर्डनने जे सांगितले ते ऐकून श्वेताचा जीव जायचाच बाकी राहिला होता. वॉर्डन म्हणाल्या, त्या रूममध्ये तू सोडलीस तर कोणीच राहत नाही श्वेता. तू जॉईन झाल्यापासून दुसरी कोणतीच पार्टनर तुला असाइन नव्हती केली. जर श्वेताला कोणी रूममेटच नव्हती तर मग तिच्याबरोबर राहणारी ती प्रिया कोण होती? काय मग, कशी वाटली आजची कथा? नक्कीच तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अशाच आणखीन कथा ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.